दानोळीत आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या उपस्थितीत युवा नेते उदय राऊत यांचा अभिष्टचिंतन सोहळा उत्साहात. दानोळी तालुका शिरोळ येथील सामाजिक कार्यकर्ते युवा नेते उदय राऊत यांचा अभिष्टचिंतन सोहळा आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या उपस्थितीत जनसेवा सोसायटीच्या सभागृहात शनिवारी पार पडला. यावेळी बोलताना आमदार यड्रावकर म्हणाले, राऊत परिवाराने येथे आपले वेगळे अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. पैलवान केशव राऊत यांची पुढची पिढी समाजातील सर्व घटकांना सोबत घेऊन आज समाजकारणात सक्रिय होत आहे. सध्या तरुण पिढी एका बाजूला वाहत जात आहे. अशावेळी युवकांना एकत्र करून व्यायामाची सवय लावणे, शरीर संपत्ती सुदृढ ठेवण्यात राऊत परिवाराने महत्त्वाची भूमिका बजावली आहे. कुस्तीचे क्षेत्र असो अथवा जिम, तरुण पिढीला योग्य दिशा देण्याचे काम उदय राऊत यांच्या माध्यमातून सुरू आहे. यावेळी पैलवान केशव राऊत, जनसेवा सोसायटीचे संचालक परशुराम सावंत, सरपंच सौ सुनीता वाळकुंजे, सह बापूसो दळवी, रामचंद्र शिंदे, सुकुमार पाटील, सुरेश माणगावे, धन्यकुमार पाराज, रामचंद्र वाळकुंजे, रणजीत पाटील, संदीप हवलदार, महावीर सकापा, डी ए पाटील, बापूसो चौगुले, शंकर लंबे, संजय परमाप्पा, श्रीधर लंबे, बाबासो तांबोळी, अल्ताफ इनामदार, जनार्दन लोहार, अनिल कांबळे, दिनकर राऊत यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
वाळकुंजे वहिनी, बापूसाहेब दळवी, डी ए पाटील साहेब, सुरेश मानगावे साहेब, सकाप्पा, संदीप हवालदार, संदीप तांबोळे, महावीर सकाप्पा, अल्ताफ इनामदार, सन्माननीय राऊत साहेब, सन्माननीय कांबळे, बापू, सर्वच गावातले त्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा आणि त्यांना परमेश्वरानं दीर्घायुष्य द्यावं अशी परमेश्वर चरणी या ठिकाणी प्रार्थना. बंधूंनो, राऊत परिवारानं त्या गावच्या विकासामध्ये असेल किंवा सामाजिक कामामध्ये ती प्रेरणा घेऊन एक आपलं स्वतंत्र अस्तित्व त्या गावामध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि हे करत असताना आज त्यांच्या सन्माननीय पैलवानांची पुढची पिढी आज समाजकारणामध्ये आज या ठिकाणी येथे समाजातल्या सगळ्या घटकाला मदत करायची, सहकार्याची भूमिका घेऊन आज या ठिकाणी काम करते. मगाशी मी विचारलं वय किती, तर बेचाळीस वय म्हणून सांगितलं. खरं म्हणजे बेचाळीस वयात अलीकडच्या काळामध्ये आपण बघतो वाढदिवस कशा पद्धतीने साजरा करतो, पण ह्याही पैलवान यांच्या ह्या कुटुंबानं अतिशय चांगल्या पद्धतीची प्रेरणा घेऊन आज वेगवेगळ्या पद्धतीनं तरुण पिढी एका बाजूला वाहत जात असताना सुद्धा त्या तरुण पिढीला एकत्रित करून व्यायामाची सवय लागावी अशा पद्धतीचं हे सगळ्यांचं आरोग्य, नवीन तरुण पिढीचं आरोग्य चांगल्या कशा पद्धतीनं राहील त्या दृष्टीनं विधायक काम असेल, आरोग्याच्या दृष्टीनं मग जिमच्या माध्यमातून असेल, वेगवेगळ्या माध्यमातून ही तरुण पिढी ही चांगल्या दिशेला नेण्याचं काम उदयरावांच्या त्या एकंदरीत कामकाजामध्ये आज करण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. निश्चितपणे अजून वय तुमचं लहान आहे, पुढं मोठं आयुष्य, अजून पुढचं विश्व हे फार मोठं आहे. त्यासाठी म्हणून तुम्हाला ज्या पद्धतीनं तुम्ही आता कामाची जी धडक ती ठेवण्याचा प्रयत्न केला, त्याच पद्धतीनं भविष्य काळामध्ये विधायक आणि विकासात्मक आपण काम आपल्या ह्या सगळ्या परिसरामध्ये करत राहावं. आपलं जे पुढचा काळ आहे तो निश्चितपणे आपण जर अशाच पद्धतीनं काम करत राहिला तर निश्चितपणे आपला काळ हा उज्ज्वल आहे. एवढंच या प्रसंगी मी ह्या निमित्तानं सांगतो. परमेश्वरानं आपल्याला दीर्घायुष्य द्यावं अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. परत एकदा आपल्याला मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो.